नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर DBT शेतकरी बांधवांसाठी मोठा दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात खरीप 2024चा पंतप्रधान पीक विमा वाटप हे सुरू झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती खरीप हंगाम 2024चा पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत मंजूर झालेला विमा रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये आजपासूनच 10:30 वाजल्यापासून या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा रक्कम ही जमा होणे सुरू झालं. या बातमीमध्ये तुम्हाला या योजनेच्या सविस्तर माहितीसह जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कसा लाभ होणार आहे याचीही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता वाशिम जिल्ह्यात खरीप हंगाम 2024च्या पीक विमा योजनेअंतर्गत एकूण 10 कोटी 74 लाख रुपये मंजूर झाले. हे नुकसान स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि लोकलायझेशन अंतर्गत झालेलं नुकसान लक्षात घेऊन दिलं गेलं आहे. तर यासाठी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केले होते आणि यांना त्या विमा रकमेतून भरपाई मिळणार आहे. ज्यांनी अजूनही विमा रक्कम खात्यात प्राप्त झाली नाही त्यांनी काळजी करू नये. लवकरच उर्वरित क्लेम हे दाखल केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यातही ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, पीक विमा प्रक्रियेत कोणताही अडथळा येणार नाही याची खात्री अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये शेतकरी बांधवांच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या आहेत. त्यामध्ये अनेकांनी खूप नुकसान झाल्याची नोंदही केली, तरीही मिळालेली विमा रक्कम ही अपेक्षेपेक्षा कमी आणि तोकडी असल्याचा त्यांनी तक्रार केली. तथापि राज्याच्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी तर आधीच सांगितलं आहे की राज्यात सुमारे 64 लाख शेतकऱ्यांना 255 कोटींच्या नुकसान भरपाई मिळणार आहे. ही भरपाई लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्येही जमा होईल असंही त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. तर वाशिम जिल्ह्यात खरीप हंगाम 2023चा पीक विमा हा काही दिवसांपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. त्यानंतर शेतकऱ्यांना 2024च्या पीक विम्याची उत्सुकता लागली. अखेर या वर्षीचा पीक विमा हा मंजूर वाटप सुरू झाल्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये आनंदाची लाटही निर्माण झालेली आहे. मित्रांनो, आता वाशिम जिल्ह्यातील पीक विमा मंजुरी संबंधीची माहिती तपासण्यासाठी शेतकऱ्यांना एक व्हिडिओ पुरावा दिला गेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही आपल्या पीक विमा मंजुरीची रक्कम लोकलायझेशन अंतर्गत संपूर्ण मंजूर झालेली रक्कमही पाहू शकता. उदाहरणार्थ, वाशिम जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 341.81 रुपये प्रति हेक्टर या प्रमाणात विमा मंजूर झाला आणि तोच रक्कम आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली आहे.